हे बिल नेमकं काय साधतंय? तर हे बिल 5 वर्षासाठी निवडून दिलेलं सरकार कायम राहील हे त्या ठिकाणी बघतं. त्याच्यामुळे डिक्टेटरशिप ही येण्याचा मार्ग मोकळा झाला हे आपण असताना लक्षात घ्या. या बिलामुळे काल जे वक्तव्य मी ऐकलेलं आहे की आम्ही कुठलंही स्ट्रक्चर त्या ठिकाणी डिस्ट्रॉय करत नाही, दुर्दैवाने बेसिक स्ट्रक्चर पार्लमेंटरी डेमोक्रेसीचं जे आहे तेच तुम्ही मोडताय. पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये लोकांना जेव्हा पाहिजे तेव्हा इलेक्शन, इलेक्शन ही लोकांच्या इच्छेप्रमाणे 5 वर्षाच्या आतमध्ये लोकांनी इच्छा व्यक्त केली नाही तर नियमाप्रमाणे 5 वर्षानंतर इलेक्शन होणार. आता पहिला बळी जो गेला की लोकांच्या इच्छेचा असणारा बळी गेला की त्यांना असं वाटतंय की आपण निवडून दिलेला प्रतिनिधी यांनी आता विश्वास गमावलेला आहे आणि म्हणून पुन्हा निवडणुका जायच्या आहेत. हा बेसिक फीचर जो आहे तो बेसिक फीचरच आपण त्या ठिकाणी हाणून पाडतोय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून हे जसं आहे तशाच रीतीने आपल्याकडे असणारं राज्याचा स्वतःचा स्वायत्तेचा अधिकाराचा क्षेत्र आहे आणि केंद्राचं स्वतःचं स्वायत्तेचं राज्याचं अधिकार आहे. आता या अधिकारामध्ये राज्यांना त्यांच्या राज्यामध्ये पार्लमेंट आणि लोकसभेच्या इलेक्शन कशा घ्याव्यात, जर पार्लमेंटने कायदा केला नसेल तर त्यांना रेग्युलेट करता येतं अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे राज्यांची जी स्वायत्तता आहे ती स्वायत्तता ह्या ठिकाणी संपते हे आपण असताना लक्षात घ्या.
तुम्ही आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा उल्लेख केला. शरद पवारांना काही दिवसांपूर्वी अमित शहा भेटायला आले होते त्यांच्या वाढदिवसानिमित्त. आज शरद पवार मोदींना भेटायला गेलेत. तुम्हाला काय वाटतं की ही बिलापुरतंच मर्यादित राहील की पुन्हा, कारण की जी चर्चा सुरू आहे की NDA मध्ये सुद्धा यांचा सहभाग असण्याची शक्यता आहे भविष्यात?
ते मी देशाच्या पुढच्या राजकारणाच्या संदर्भातला असताना मगाशी बोलत होतो.
हे बिल मंजूर झालं तर पॉलिटिकल पार्टीज संपल्या आणि या संदर्भातल्या असणाऱ्या अनेक राज्यांच्या पार्टीजने ही चिंता व्यक्त केलेली आहे. ही चिंता फक्त कोणी व्यक्त केलेली नाही, तर NCP ज्यांचं सिम्बॉल तुतारी आहे त्यांनीच या संदर्भातलं वक्तव्य केलेलं नाही अशी परिस्थिती आहे.
त्यांच्या भूमिकेबाबत थोडी
उलट सुप्रिया सुळे यांचं असणारं वक्तव्य जर खरं मानलं सभागृहातलं तर त्यांनी स्वागत केलं, फक्त JPCमध्ये जावं एवढंच म्हटलेलं आहे.
त्यांच्या भूमिकेविषयीच थोडं अजूनही साशंकता आहे.
फ्युचर पॉलिटिक्स कसं, म्हणजे फ्युचर या देशाची रचना कशी राहील, हे बिल जर आलं तर मी जसं म्हणालो डिक्टेटरशिपकडे आहे. हे बिल थांबवले गेलं तर आजचे राजकीय पक्ष आणि डेमोक्रेसी ही शाबूत राहते अशी परिस्थिती आहे.